संधी सोडू नका हा मराठ्यांनो, कधी येत नसती. चालून आली संधीचं सोनं करा. आणि हेच शिकायचं कधी पण. विजयाच्या टायमाला खात नाही बसायचं. सण आले, उत्सव आले, सण हमेशा येईल. आरक्षण पुन्हा नाही येणार. नोकरी शिक्षण गेल्यावर वाटलं झाल्यावर काय नाही येणार पुन्हा. लेकरा बाळांचं वाटोळं करू नका. संधी ओळखीत जा. जेवतं ताट बाजूला लोटायचं आणि निघायचं. उत्सव नंतर करू आपण मोठाले पुन्हा. सण बी मोठाले करू. त्या त्या नादात राहता तर आयुष्याचं वाटोळं करून घेतात. सण वारंवार येतील, नोकरी शिक्षण पुन्हा नाही येणार. लेकराचं वाटलं झालं काय करता? त्याच्यामुळं आपल्या घरात लाख रुपये पगार आल्यावर मोठाले करू ना उत्सव आणखीन त्याच्यापेक्षा टप्पू. वेळ वायाला घालायची नाही. ताकदीनं सगळेच मुंबईला निघा आता 29 ऑगस्टला. कोणाला बोलायची गरज नाही लागली पाहिजे. आणि विशेष सांगतो हा, महत्वाचं सांगायचं राहिलं, तुमच्या जिल्ह्यात नाही आलो, तुमच्या तालुक्यात नाही आलो, तुमच्या गावात नाही आलो, रुसू नका. पश्चिम महाराष्ट्रात नाही आलो, मराठवाड्यात नाही आलो, खानदेश विदर्भात नाही आलो, कोकणात नाही आलो, मुंबईत नाही आलो, रुसू नका. माझं शरीर मला साथ देत नाही, मला फिरणं होत नाही. तुमच्या खांद्यावर जबाबदारी घ्या आणि सगळ्यांना मुंबईकडे चला. गावच्या बैठका गावातच घ्या आणि गाड्या लावा सुरू करा. आणि काही गाड्या आपल्या.